सातचा घन व सातचा वर्ग यांच्यातील फरक किती? एकदम सोपा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. सातचा घन, सातचा घन म्हणजे काय? सातचा तीन वेळा गुणाकार. तीन वेळा आपण जर गुणाकार केला तर तो किती येणार आहे? तीनशे त्रेचाळीस. आणि सातचा वर्ग म्हणजेच सातचा दोन वेळा गुणाकार, किती गुणाकार येईल? सात साते एकोणपन्नास. म्हणून प्रश्न काय विचारलेला आहे? फरक. सातचा घन आणि सातचा वर्ग यांच्यामधील फरक विचारलेला आहे, म्हणजेच तीनशे त्रेचाळीस वजा एकोणपन्नास यांची वजाबाकी करा. नऊ आणि चार तेराला तीन, हातचे एक, चार आणि एक पाच, पाच आणि नऊ चौदाला चार, हातचे एक, एक आणि दोन तीन, म्हणजे आपलं उत्तर असेल दोनशे चौऱ्याण्णव. कळालं सगळ्यांना? ओके.